मित्रांनो नमस्कार. अखेर ठाकरेंचा सर्वात मोठा विजय, भाजपला सर्वात मोठा धक्का. सुप्रीम कोर्टाने दिलाय सर्वोच्च निकाल, भाजपला सर्वात मोठा तडाखा. नेमकी बातमी काय ते जाणून घेऊया. सुप्रीम कोर्टातून या घडीची सर्वात मोठी बातमी, मोदी सरकारला सफराम. मित्रांनो जाणून घेऊया मोठी अपडेट. मोदी सरकारने कंपनी कायद्यात केलेले बदल चुकीचे असल्याचे सांगत सर्वोच्च न्यायालयाने मोदींना सर्वात मोठा झटका दिला आहे. राजकीय पक्षाला मिळणाऱ्या देणग्यांची माहिती जाणून घेण्याचा अधिकार नागरिकांना आहे. ही योजना माहिती अधिकाराच्या मूलभूत अधिकाराचा उल्लंघन असल्याचा निर्वाळा सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. त्यामुळे भाजपला आतापर्यंत मिळणारी जवळजवळ सहा हजार कोटी इंटर्न बोर्डद्वारे पैसे यायची ती रक्कम त्या त्या लोकांना परत करावं लागणार आहेत. हे पैसे भाजपला कोणी ज्यांनी ज्यांनी दिले ते आता उघड होणार आहेत. ही रक्कम भाजपला ज्यांनी ज्यांनी पैसे दिले त्यांनाही परत त्यांना परत रिफंड करावं लागणार आहेत. भाजपच्या भ्रष्ट का राजकारणातला हा सर्वात मोठा जबरदस्त झटका आहे आणि लोकशाहीचा सर्वात मोठा विजय व माननीय उद्धव ठाकरेंचा ठाकरेंच्या बरोबरच विरोधकांचा हा सर्वात मोठा विजय मानला जात आहे. त्यामुळे भाजपचं भ्रष्टाचाराचं पितळ आता उघडं पडले आहेत. यावेळी लोकसभा निवडणुकापूर्वी भाजपला सर्वात मोठा हा हादरा बसला आहे. मित्रांनो, आपल्याला यावरती काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.